देशातील दोन नंबरच्या ओले लाल मिरचीची बाजारपेठेत 1.5 लाख क्विंटल मिरचीची आवक आली. नंदुरबार बाजार समितीत मिरचीचा हंगाम शेवटच्या टप्प्यात आला आहे. शेवटच्या टप्प्यात मिरचीला 3 ते 7 हजार पर्यंतचा दर मिळत आहे. दररोज 150 ते 200 वाहनातून मिरचीची आवक होत आहे. देशातील दोन नंबरची ओले लाल मिरचीची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या नंदुरबार बाजार समिती यावर्षी सरासरी 1.5 लाख क्विंटल मिरचीची आवक आली आहे. या वर्षाच्या सुरुवातीला मिरचीची प्रचंड घट होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला गेला होता. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता होती, अशा शेतकऱ्यांकडे मिरचीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर आलं असल्याने हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात मिरचीची आवक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. दररोज 150 ते 200 वाहनातून मिरचीची आवक येत असून मिरचीला 3 ते 7 हजार रुपये पर्यंतचा चांगला दर मिळत आहे. सुरुवातीला 2-2.5 हजार रुपये मिळत होते. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला होता. परंतु आता मिरचीच्या दरात वाढ झाली असल्याने मिरची उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मिरचीचा हंगाम जवळपास आणखीन महिनाभर सुरू राहणार असल्याने मिरचीची आवक 1.75 लाख क्विंटल पर्यंत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या वर्षीचे तुलनेत यावर्षी सरासरीने मिरचीच्या आवक बरं प्रमाणावर आली आहे. शेवटी मिरचीच्या दरात वाढ झाल्याने शेतकऱ्यांनी केलेला खर्च करून दोन पैसे अधिकचे मिळत असल्याने मिरची उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.